गणपती बाप्पा. नमस्कार मंडळी, तर तुमच्या भाऊच्या चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करतो. भावानो, आता काय सीन झाला माहिती आहे का? आज आमच्या हॉटेलची टुर्नामेंट आहे तशी, आणि सकाळी टुर्नामेंट चालू झाल्या 10 वाजता. आणि मला जरा कामामुळे मला हॉटेलमध्येच थांबायला लागले. पण आता सरांचा फोन आला की तू पण ये, आपली फायनलला पोचल्या टीम सध्या, तर तू फायनल खेळायला ये. मग भावानो, काढल्या गाडी मित्रानं, आपला मित्र आणि मी सध्या चाललोय टुर्नामेंटला. तर बघूया फायनलला गेल्यावर काय सीन होतोय काय नाही. टीम तर पोचते आपली फायनलला, लय गडबड झाली तशी, पण ठीक आहे, आपली टीम तर फायनलला पोचलेला. आपण जाऊया आता डायरेक्ट चर्चगेटला, मरीन लाईन्सला ऍक्च्युली आहे ग्राउंड. तर आता आम्ही तिकडे चाललोय. तर बघू शकता, जेवलो पण नाही तसा, कारण लय टाइम झाला. आणि खूप दिवसानंतर ना मी ऍक्च्युली हा ब्लॉग व्हिडिओ करतोय, कारण टाइमच नाही भेटला. हॉटेलमध्ये जरा बिझी काम चाललंय. तर मित्र पण विचारत होते की भावा तू ब्लॉग कधी करायला आहेस, कधी करतोय सांग, व्हिडिओ का टाकायला झालाय, अपलोड का व्हायना. तर म्हटलं आज आपली क्रिकेटची मॅच आहे, तर जाऊया, बघूया तिथे गेल्यावर काय सीन आहे काय नाही. चला मंडळी, भेटूया डायरेक्ट ग्राउंडवर. तो आता चाललोय भावानो, थोडासा क्लायमेट एक नंबर झालाय. अडीच तर वाजलेत, ऊन काय एवढं लागायला, थोडस हेच आहे, हवा छान सुटल्या. भावानं कुठलं ग्राउंड वाटतंय? जिमखाना हिंदू बहुतेक. ही आपली टीम, हा हीच आहे, हीच आहे, हीच आहे आपली टीम. भावानं इथं ग्राउंड आहे हे आपलं.
Shot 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 shot. Good. Vijay एक सिक्स पकडलं. Shot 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 shot.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
थोडंसं खाऊया.
नमस्कार मंडळी, आमचे विजय सर आता काय करतात माहिती नाही.
खेळलास का तू? तू खेळलास का?
मी खेळलोय कुठे म्हणून तुम्हाला विचारतो, मला खेळायला पाहिजे, खेळायला पाहिजे. आता चालू आहे मगापासून.
विरोधक, आमचे विरोधक, आमच्या डिपार्टमेंटमध्ये पण विरोधक आहेत.
सोबत सोबत एकदम आला आणि आता म्हणतोय की तेच करतोय मगापासून.
बच्चे अरे खायला दे, प्यायला दे, कसं दे,
कोणता आहे जीएम सर का बॅक कोणता आहे?
घे. ए फोड ना.
Marine line इकडं.
आबे किती सिक्स मारले होतीस तू? एवढी भुक्यालास?
दोनच मला कायच नाही माहित.
अरे इथं बोलतो आता
आपल्या सवय काय बघ मला.
हा.
काय तू नवीन तुला थोड्या वेळाने करू जेवतोय.
जर बच्ची लोक ठेवून टाक चल.
कुठला आहे, कुठला आहे? पायनॅपल एक नंबर.
एक नंबर म्हणजे काय?
A few moments later.
म्हणजे आज मॅच खेळतो, मॅच खेळता खेळता तर आम्हाला भया काय आठवलं तुला मॅच खेळताना?
जुन्या आठवणी ताज्या झाल्या आपल्या.
म्हणजे तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही धारेश्वर हायस्कूलमध्ये होतो 7वी 8वी 6वीच्या दरम्यान, तर आम्ही पण मॅच भरवायचो. तेव्हाच्या काय सांगतो तुम्हाला की किती बक्षीस असायचे, जास्तीत जास्त 100, 111, 51 आणि 75 अशाच बक्षीस असायची.
100, 150, 20 रुपये प्रवेश पासून आपण खेळत होतो.
20 प्रवेश फी, 20 रुपये प्रवेश फी असायची. शनिवार रविवार मॅच असायच्या सुरू. आणि तुम्हाला सांगतो की तेव्हा आम्ही असं आता ऑनलाईन सगळं चाललंय, ऑनलाईन आपण पॅम्पलेट वगैरे बनवतो आणि व्हॉट्सअपला टाकतो. बाहेर तेव्हा आपण काय करत होतो, रायटिंग करून लिहायचं व्हायचो की सालाबादप्रमाणे याही वर्षी मंदुरे गावामध्ये क्रिकेटचे आयोजित केलेले आहे, तरी पंचक्रोशीतील सर्व संघांनी यामध्ये सहभाग घ्यावा असा मी लिहायचो.
आपण राईट करायचं, लिहायचं.
तर अशा आम्ही 10 ते 12 पॅम्पलेट लिहायचो आणि शाळेमध्ये वाटायचो. पंचक्रोशीतील खूप सारे अशा टीम भरपूर यायच्या. गणपती बाप्पा
पण एक तुम्हाला सांगतो, एक सांगतो, काय ते शॉट मारलं एक नंबर, विषय लय बेकार केला ना लय.
काय भावना असा विषय केला
हा, मग पण आपलं कसं इकडचं फील वेगळं आहे, गावचं वेगळं आहे. तुम्हाला नाही माहिती इकडं काय चाललंय. फक्त हॉटेल इंडस्ट्री इथं आणतो. ए, बाय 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 बाय, मला काय बोलायचं नाही पुढे.
भावा, जिंकलो ना, जिंकलो ना भावा. कसं आहे नाथखोळा. असंच व्हिडिओ बघत राहा भावांनो, तुमच्याबरोबर आपण पोचवू नक्कीच. जिंकलो कसं फायनल साठी आलेलो, खास काम सोडून फायनल साठी काम सोडून आलो फायनल साठी, पण जिंकलो. कसं आहे नाथखोळा बेस्ट फिल्डर. तर रामराम मंडळी, स्वतःची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय महाराष्ट्र.